लग्न ही आयुष्यभराची साथ, पण आता या पवित्र बंधनाआधी एक नवं वादळ उठलंय, गुप्त तपासाचं. सोनम राजा प्रकरण आणि मेरठमधील मुस्कान हत्याकांड यासारख्या धक्कादायक घटनांनी समाजाला हादरवून ठेवलंय. यामुळे मुलाकडील कुटुंब आता संभाव्य वधूच्या आयुष्याचा प्रत्येक पैलू खासगी डिटेक्टिव्ह एजन्सीद्वारे बारकाईने तपासत आहेत. हा ट्रेंड झपाट्याने पसरतोय. सोनम राजा प्रकरणानंतर मध्य प्रदेशातील खासगी डिटेक्टिव्ह एजन्सीजला प्री मॅट्रिमोनियल तपासणीसाठी प्रचंड मागणी वाढली आहे. एकट्या भोपाळमध्येच गेल्या काही महिन्यात अठरा नवीन प्रकरणं नोंदवली गेली असून काही एजन्सीला दरमहा सत्तर ते ऐंशी केसेस मिळत आहेत. या एजन्सी विशेष तपास पॅकेजेस देतात, ज्याची किंमत पंचवीस हजार ते एक लाख रुपयांपर्यंत आहे. यात सोशल मीडियावरची उपस्थिती, जुने संबंध, चारित्र्य, कुटुंबाची पार्श्वभूमी आणि गुन्हेगारी रेकॉर्ड याचा सखोल अभ्यास केला जातो. हा तपास केवळ सोशल मीडिया प्रोफाईल्स किंवा कॉलेजमधील मित्रांपर्यंतच मर्यादित नाही. डिटेक्टिव्ह एजन्सी रात्री ऑनलाईन असण्याची सवय, कपड्यांचा स्टाईल, बोलण्याचा लहजा आणि अगदी संभाव्य वधूच्या कुटुंबाचा गुन्हेगारी इतिहास यांचाही शोध घेतात. एका डिटेक्टिव्ह एजन्सीच्या मालकाने सांगितलं, आम्ही फक्त पोस्ट आणि कमेंट्स पाहत नाही, तर त्या व्यक्तीचं संपूर्ण जीवनशैलीचं विश्लेषण करतो. यामुळे कुटुंबांना सुरक्षित निर्णय घेता येतो. सोनम राजा प्रकरण आणि मेरठमधील हत्याकांड यासारख्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. आजकाल विश्वास ठेवणं कठीण आहे, असं भोपाळमधील एका तरुणाने सांगितलं. लग्नासारख्या आयुष्यभराच्या निर्णयाआधी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. मात्र यामुळे गोपनीयतेचा प्रश्नही उपस्थित होतो. खासगी डिटेक्टिव्ह एजन्सी किती विश्वासार्ह आहेत? त्यांच्याकडून मिळणारी माहिती खरी आहे की बनावट? हे प्रश्नही तितकेच महत्वाचे आहेत. ह्या ट्रेंडबद्दल तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा.